हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि असं वातावरण झालंय, पोहून फिवून आलो विहिरीवर जाऊन मस्तपैकी चहा पाणी झालंय. हिरीवर जायचंय, पाईप जोडायचा आहे. उडद झाकलेली इथे, उडद उघडायच्यात. उडद उघडली नाहीत अजून, कारण की आबाळ येते. सकाळ सकाळ टिपका चालू झाला तर राडा होईल, त्यामुळे उडद काय उघडली नाहीत. आपलं रान कसं खटाखट मध्ये झालंय बघा बरं, तुरीशी मधलं मस्तपैकी झालंय. आणि चाललंय मित्रांनो, रात्री गेलतो सामान आणायला गणपतीचं, लाइटिंग फिटिंग आणली. आता कारकोळ किरकोळ गुलाल ही राहिलाय आणायचा, आणि बाकीचं काय नाही, मग सगळं आणलंय. गणपती आज आणायचं चाललंय नियोजन, बघू थोड्या वेळाने जायचं चाललंय. आणि मित्रांनो, आहे घरचं बी असं वातावरण झालंय मस्तपैकी. आज भरपूर काम आहेत माग, करमायला जायचंय, माघारी यायचंय, परत काकरायचंय, गणपतीची तयारी त्यात, प्लस अजून मोटरीकडे जायचंय. लय म्हणजे कामात कामं बरीच आहेत, पण काय सांगावं तुम्हाला काय काय ती. परत उडदाचं बघायचंय, अवघड खेळ आहे. आणि हा विषय अण्णा नाका काहीतरी गप्पा हाणतात आहे आमच्या तिकडे. चाललंय असं नियोजन मित्रांनो. आणि पेरा पेरीचा दिवस आहेत आता, काकरायचं पेरायचं. बघू आता एक दोन दिवसात नीट वाकडी करावं लागते आणि राहणं बी. आणि <clears throat> आमचा अंतुले साहेब कसं काय बसलेत बघा, नव जबरदस्त मध्ये. काय नाही त्यांना गमणं, काय नाही, मजा येते, वरडत नाही, काय नाही, मस्त आहे त्याचा स्वभाव चांगला आहे गड्याचा. आज हरतालिकेचा उपास आहे गणपतीचा. आज मस्त झालंय, मस्त वाटतंय आज, फ्रेश फ्रेश. म्हणलं व्हिडिओ काढा, परत काढणं होत नाही, त्यामुळं घ्यावं म्हणलं. वहिनीचं चाललंय शेण टाकायचं काम तिकडं, तो तुम्हाला दाव का तो का त्या अवजारापासून दिसतंय तो, जाऊन दे आता. अण्णा गेलं तर आमचं खाया आणा शेरडांना, आल्या जस्ट नाव आता टाकलं शेरडांना खायला प्यायला मस्तपैकी अण्णाने. मला दाव तिकडे जाऊन. अण्णा आले ते तर घेऊन मस्तपैकी. हो का, करड खाते ते, भरपूर स्टॉक आणलाय अण्णाने. अण्णा कुठून आणलाय माल?
येल तर ना. हो का, कसं काय करडं खात अण्णा बसलं ते मस्तपैकी. मस्त वाड्याच्या कडेने आणलंय. हा काय विचारते कुठनं आणलंय? वाड्याच्या कडेला किती बी आहे त्याला काय तर. चाललंय असं मस्तपैकी. मी घालतो इकडे तिकडे जरा सलापाव जाऊन तुम्हाला नजारा दावतो थोडा मस्तपैकी. झांकी पांकी नियोजन झालंय कसं. धंदा आहे आपला ह्यो, धंदे में खोट नहीं होनी चाहिए. हो का? कसं आहे? मस्त मस्त जेवण आहे. सकाळ सकाळ कामाचं नियोजन आहे असं मस्तपैकी. तुरीचं रान झालंय भारी, त्यात काय वाद नाही. कोणाच तरी गाडी वाजती बरं का, कोण आले काय माहिती, गेले तिकडं. आमच्या अनभाचं शिवाचं काय चाललंय काय माहिती. तो वाट्यावर आहेत दोघं बी. त्यांचं का करायचं नियोजन चाललंय वाटतं बहुतेक पलीकडलं रान. आमचा बाहेर ती तिकडे कामात आहेत, काहीतरी करतात ते काम. त्यामुळं मग मी म्हणलं काम यायच्या आधी आपलं काम उरकून घ्यावं. ही हाय असा विषय. आणखीन आधी जायचे शाळेत, अजून काही गेले नाहीत, जाते थोड्या वेळाने. हो, आणि मस्तपैकी विषय आहे असा, काय नाही बाकीचं. हो, काही कसं चिरलंय बघा. तो का तिथला टवक पडला एक. म्हणजे आता वय होईन तसं बांधकाम सुद्धा खराब होत चालतंय. माणसासारखाच विषय बांधकामाचा पण राडा होते हळूहळू हळूहळू हळूहळू. आबा आबा येते ना आता गावात ना, आबाला ये म्हणलंय पटकून. बाकीचा विषय आहे त्यामुळं कामाचं जरा येते लवकर. आणि आज हो कसं निघतात बघा ढगार, काळी भंगार ढगार निघतात, त्यामुळे ती उडत उघडं वाटा नाही.
कुटीला हो का बघा, ही कुटी आमची दिसती का नाही काय माहित नाही. हो का, ही एक कुटीला ग्रेसन ते करायचं लक्षातच नाही. आता काय नाही काय म्हणजे ते कुटीचं आता काय गरज नाही, कारण की गुरमाळा सुटतात त्यामुळे कुटी कोण टाकीत बी नाही आणि काय नाही. कुटी बंद असते. STP बी जुना झाला आहे आपला, लई दिवस झाला आणलेला. STP आणलेला झाला असं 2-2.5 वर्ष. पाय बदलला एकदा, बाकीचं नाही काय केलं. असंच चाललंय मित्रांनो रोजचं नियोजन. आणि बाकीचं काय नाही, तुम्हाला सांगितलं सकाळ सकाळ काय करायचं आहे ते. ट्रॅक्टरला रोज 1000 रुपये डिझेल लागते मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, असं विषय आहे. अनभाऊची आणि छगभाऊची अजून काय चर्चा मिटली नाही, तुम्हाला बघायची का? तो का लिंबू पैसे दिसले. महत्वाच्या गोष्टीवर चर्चा चालू आहे त्यांची जरा. आणि काय नाही मित्रांनो, काल किस्सा काय झाला, लय उशीर झाला मित्रांनो जायला काल रात्री करमाळ्याला यायला. मला वाटते यायला आणि टाकायला, मला रातचा व्हिडिओ टाकायला बहुतेक 10:30, 11 वाजले अपलोड व्हायला. करमाळा आणि यायला आणि तीन तिथनं तिथं घ्यायचं आणि हे तिथं कुठं सांदच भेटली नाही टाकायला, काढून ठेवता पण टाकाय सांद भेटली नाही. मग घरी आलो, जेवण बी नव्हतं केलं मित्रांनो, तसंच गेलतो, भाकर नाही काय नाही काय नाही, बिगर भाकरीचंच गेलतो हेच कहाणीत. आणि आलो परत माघारी, जेवण फिवण केलं. मला वाटते 10 का 10 तर वाजल्या होत्या, जेवण करायला बसलो तेव्हा राईट 10 वाजल्या होत्या. घरची वाट बघू बघू जेरा झाली, म्हणली कुठे गेल्यात काय माहिती. पण असं आहे आणि चाललंय सगळं नियोजन डिगी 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 डिगी. रानातलं बी चाललंय, गणपतीचं बी चाललंय. आता काय गणपती उद्या येणार आहे, त्यामुळे उद्या गणपतीचं फायनल होऊन जातंय सगळं. आज गणपती आणला की आमच्या गणपती नियोजन झालं, पोरं डेकोरेशन फेकोरेशन करते, दोन चार माळा आणल्यात, सगळं झालंय ओके खटाखट टकाटकमध्ये. रात्री त्याच कारणास्तव गेलतो. आज सगळं जांगजोड करून ठेवायचा म्हणजे ओके होतंय. आपलं रानातलं बी उरकत आलंय हळूहळू आता. तुरीत आता एकदा खाया टाकून जम करून टाकले की हिथलं बी विषय मिटतोय. एक दंड ओढून घ्यायचा मस्तपैकी ह्याला पाणी भिजवायला. परत पाऊस जर नाही आला तर लग बाय चान्स भिजवायची बारी आली तर मग पाणी टाकलं तर मग ठेवायचं करून आपलं नियोजन टाईटमध्ये. बाकीचं काय नाही, हेच चाललंय मित्रांनो.
असं तुम्हाला सकाळ सकाळचं आजचं नियोजन सांगितलं. ते काम पारा पाडायच्या, त्यामुळे मग व्हिडिओ घेतला काढून, म्हणलं परत सांग भेटत नाही. आणि आहे असा विषय मित्रांनो, सायंकाळचा विषय. सायंकाळच्या भागात आज दिवसभर काय घडलं की बुवा मी सांगितलं ह्याच्या उलट घडलं तरी ती सांगन, सांगितलं असं घडलं तरी आहे असं सांगन, त्यात काय नाही बदल होणार. बघू, भेटू सायंकाळी मस्तपैकी. मला 3-4 वाजता जर काढावं वाटलं तर मग 3-4 वाजता बी काढून ते बी टाकलं जाईल सायंकाळच्या भागात, त्यात काय असा विषय नाही. त्यामुळे भेटू, चला बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ करतो एंड.